सोलापूर तुळजापूर रोडवरील हिप्परगा ब्रिजजवळ सकाळी भीषण अपघात झाला. ट्रक आणि डंपरच्या अपघातात ट्रक चालक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी डंपर गाडी पंचर झाल्याने रस्त्यावर थांबली होती. मागून वेगाने येणाऱ्या ट्रक चालकाला वेळेवर अंदाज न आल्याने ट्रकने डंपरला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत ट्रक चालक गंभीर जखमी झाला. इतकंच नव्हे तर डंपर चालकाने फिल्मी स्टाईलमध्ये भर रस्त्यात गाडीतील मुरुम टाकून तेथून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी ट्रक चालकाला तात्काळ उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे काही वेळ रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती.